या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील.
कार्यकर्ते आणि वा वॉकिंग ग्रुपचे सदस्य यांचेही मी आभार मानतो.
पत्ता: शाखा नंबर एक, Padmashali Nagar, M I D C Akkalkot road, lifeline chemical जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर.
संयोजकांच्या वतीनं कार्यक्रम संपलेला आहे असं मी जाहीर करतो.
आणि मी पण आपले अभिनंदन करतो.
शाखा नंबर दोन, स्पीड शोरूम जवळ, अवंतारा लॉन समोर, M I D C Solapur. प्रभाग एकोणीस मध्ये भाजपाच्या चारही उमेदवारांचा जोशात प्रचार शुभारंभ. सोलापूर महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक एकोणीस मधील भारतीय जनता पार्टीच्या अधिकृत उमेदवारांच्या प्रचाराचा भव्य शुभारंभ रविवारी देसाई नगर येथून उत्साहात साजरा करण्यात आला. भाजपाचे उमेदवार बसवराज केंगनाळकर, व्यंकटेश कोंडी, सौ कविता हिरालाल गज्जम आणि सौ कलावती गदगे यांनी घरोघरी भेटी देत नागरिकांशी थेट संवाद साधला व भाजपाची विकासाभिमुख विचारधारा तळागाळापर्यंत पोहोचवली. दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघाचे आमदार सुभाष देशमुख यांच्या सक्षम व दूरदृष्टीपूर्ण नेतृत्वामुळे प्रभाग एकोणीसच्या विकासाला नवी दिशा मिळाल्याचे यावेळी अधोरेखित करण्यात आले. हद्दवाढ भागात समाविष्ट असलेल्या या प्रभागात पूर्वी मूलभूत सुविधांचा अभाव होता. मात्र आमदार सुभाष देशमुख यांनी रस्ते, वीज, पिण्याच्या पाण्याच्या पाईपलाईनसह विविध मूलभूत सुविधांसाठी भरघोस निधी उपलब्ध करून दिल्यामुळे आज या भागात विकासाची चाके वेगाने फिरू लागली आहेत. देसाई नगरसह संपूर्ण प्रभाग एकोणीसचा सर्वांगीण विकास हाच आमचा संकल्प आहे. आमच्या पॅनलला विजयी केल्यास पहिला निधी याच भागातील उर्वरित रस्ते व मूलभूत सुविधांसाठी खर्च केला जाईल, असा ठाम विश्वास उमेदवार बसवराज केंगनाळकर, व्यंकटेश कोंडी, सौ कविता हिरालाल गज्जम आणि सौ कलावती गदगे यांनी व्यक्त केला. भाजपच्या चारही उमेदवारांना प्रभाग एकोणीस मधील मतदारांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे.
प्रभाग एकोणीस भारतीय जनता पक्षाचे प्रचाराचे शुभारंभ आज प्रभागातील देसाईनगर येथून सुरुवात करण्यात आलेली आहे. होम टू होम प्रचार आज देसाईनगरपासून आता आम्ही सुरुवात केलेली आहे आणि जनतेची उत्स्फूर्त प्रतिसाद आपल्याला मिळत आहे. माननीय आमदार सुभाष बापू देशमुख यांच्या अ, विकास निधीतून कामं आणि ह्याच्या पुढे माननीय सुभाष बापू देशमुख यांच्या आशीर्वादाने आणि त्यांच्या फंडातनं अ, कामं सर्वे घेऊन इथले जे विकास आहे, जे राहिलेले आहेत, ते काम पूर्ण पूर्ण करून जनतेचे आशीर्वाद आणि वार्डाचा सर्वांसर्व विकास माननीय आमदार सुभाष बापू देशमुख यांच्या माध्यमातून करून जनतेचे आशीर्वाद हे आमच्या पाठीशी कंटिन्यू राहावं. प्रभाग एकोणीसचं ध्येय विकासाच्या संदर्भात भारतीय जनता पार्टी कटिबद्ध आहे आणि जनतेचे विकास करणारच आहे. माननीय आमदाराचे आशीर्वाद, माननीय सुभाषबापू देशमुख यांच्या फंडातून निधी आणून विकास हा साधण्याचा प्रयत्न शंभर टक्के आम्ही चारही उमेदवार करणार आहे.
प्रभाग एकोणीसमधील या ठिकाणी देसाईनगर या भागातील लोकांनी सगळे प्रश्न विचारत होते, आम्ही आला म्हणून. या ठिकाणी गेल्या दोन हजार सतराला आम्ही निवडून इथं आल्यावर ड्रेनेजचं काम पहिल्या पहिल्या इकडनं सुरुवात केलेलं आहे. इकडनं केल्यावरच नि निलमनगरला झालेलं आहे. हे या भागात थोडं कामाचं वंचित आहे. म्हणजे या ठिकाणी सुभाष बापू देशमुखनी अजून थोडे पैसे द्यायला पाहिजे, निधी देतात, पहिल्या दिलेले आहेत ते दु- दुसऱ्या टप्प्यामध्ये परत या ठिकाणी देसाईनगरचं विकास काम करणार आहे. आम्ही बापूसाहेबांना सांगून चारही उमेदवार निवडून आल्यावर पहिल्या पहिल्या विकासाचं काम देसाईनगरमध्ये क- काम सु- शुभारंभ करणार, चारही उमेदवारचे निधी दे- सुभा आपल्या देसाईनगरला देणार. या ठिकाणी गरिबांचे प्रश्न भरपूर आहेत. या ठिकाणी झिरो पॉईंट आहे, म्हणजे इथं रस्ते नाही, दिवेबत्ती नाही. त्यांचं म्हणणं बरोबर आहे. यापूर्वी आम्ही थोडं काम झालेलं आहे, ड्रेनेजचं काम झालं आहे, काही पाईपलाईनचं काम झालं आहे, काही रस्ते झाले आहेत. यापूर्वी नंतर आम्ही निवडून आला पहिला बजेट या देसाईनगरला काय आहे हे देसाईनगरला पहिला बजेट देणार. एवढं बोलून बोलतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मी प्रभाग क्रमांक एकोणीस मधून उमेदवार आहे.
ನೀವು ನಮಗೆ ಸಿಕ್ಕದ ಈ ಸಾರಿ ನಮಗೆ ಎಂದಿಲ್ಲ ಕೊಟ್ಟಿಲ್ಲ, ಕೊಟ್ರ ಈಗ ನೀವೇ ಇದ್ರೆ ಇಲ್ಲ, ನಾ ಬಂದಂದ್ರೆ ನೀವೇ ಅಲ್ಲ.
जे काही या देसाईनगरमध्ये काम आहे ते आम्ही सुभाष बापू यांच्या नेतृत्वाखाली करून इच्छितो. एवढेच.
ಬಸವರಾಜ್ ಕೆಂಗನಾಳ್ಕರ್
प्रभाग एकोणीस क निवडून आल्यावर का तर करू काम.
ಯಪ್ಪ ಎಲ್ಲ ಕೊಟ್ಟಿಲ್ಲ.
श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे Prabhakar steel, authorise the dealer of Metaroll steel, the power of steel. आपल्या सर्वांच्या सोयीसाठी अक्कलकोट रोड एम I D सीच्या मध्यभागी M I D C police चौकीजवळ अनंतारा लॉनच्या समोर सोलापूर. आमच्या इथे बांधकामासाठी लागणारे सर्व साहित्य एकाच ठिकाणी. येथे बांधकामासाठी लागणारे स्टील व सिमेंट व बांधकाम साहित्य योग्य दरात मिळतील. Chettinad A C C cement, UltraTech cement, Birla Shakti, Zuari, Sagar व विकॅट सिमेंट, डॉक्टर फिक्सिट, अल्ट्राटेक कंपनीचे वॉटरप्रूफ एक्सपर्ट, ॲस्ट्रल कंपनीचे प्लंबिंग मटेरियल, अल्ट्राटेक कंपनीचे ए सी ब्लॉक, शेड तयार करण्यासाठी लागणारे पन्हाळी पत्रे, स्ट्रक्चरल आयटम तर जसे अँगल पाईप, चॅनल गर्डर आणि इतर बांधकाम साहित्य योग्य दरात उपलब्ध. प्रभाकर स्टील गज्जम येथे. Proprietor Shri Rajayya Prabhakar Gajjam, mobile number चौऱ्याण्णव तेवीस एकोणसाठ बारा एकोणसाठ किंवा ऐंशी सत्याऐंशी पंचावन्न सोळा एकोणऐंशी. शाखा नंबर एक, Padmashali Nagar, M I D C, Akkalkot road, lifeline chemical जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर. शाखा नंबर दोन, स्पीड शोरूम जवळ, अनंतारा लॉन समोर, M I D C, Solapur. आजच भेट द्या.